नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघू शकता आपण गाडी घेऊन आता भाजी काढायला चाललो आहोत. तर पहिला आपण व्हिडिओ टाकला फुरशीची भाजी म्हणून, ती भाजी काढायला चाललो आहोत. तर आपल्याला 4 ते 5 किलोमीटर जावं लागतं, त्यासाठी आपल्याला चालत आपण जाऊ शकत नाही, पॉसिबल नाही. त्यामुळे आपल्याला गाडीच्या सहाय्याने जाऊ शकतो आपण. तर गाडी घेऊन चाललो तर तुम्हाला पुढे मी दाखवीनच, तर कंटिन्यू राहा पुढे. आपण तिघंजण चाललो आहोत. चला तर मग. तर मित्रांनो फायनली आपल्या प्लेसला आपण आलो आहोत. बघू शकता नजर आहे, इकडे गाडी जायचा रस्ता आहे आणि हा पूर्ण असा डोंगर आहे, आपल्या वरती डोंगरावर जायचं आहे. आणि मी मागील व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला बोललेलो होतो की इकडे वारा खूप असतो, तर इथेच एवढा वारा आहे तर वरती तर खूपच वारा असणार आहे. आणि आपण तिघेजण आहोत, बघू शकता. आणि हा पूर्ण उभा असा डोंगर गेला आहे, तर डोंगरानं आपल्याला वर जायचं आहे. तर इथे खाली इतका वारा आहे ना, तर वरती कमीत कमी मला वाटतं 40-50च्या स्पीडने वारा असलाच पाहिजे मित्रांनो. वरती वारा खूपच असतो, त्याच्यामध्ये आवाज वगैरे पण तुम्हाला फार कमी येईल. तर बघू शकता ही खाली आहे ना ती शेती आहे, हे बघू शकता. ह्याच्यामध्ये पूर्ण असं पाणी पूर्वी करायचे, आता नाही करत आहेत. तर हे बघा, हे चाललेत ना असे आपल्याला वर जायचं आहे.
वारा असल्यामुळे ना नीट चालायला जमत नाही, एवढा बेकार वारा आहे. तर चला आपण वर जाऊयात. आणि आपण ज्यावेळेस आलो तो त्यावेळेस थोडं गवत वगैरे कमी होतं, आता गवत वगैरे पण खूप झालं आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे ह्या साईडला पाऊस वगैरे खूप उठला आहे बघा, बघू शकता पाऊस वगैरे पण पूर्ण असं पाऊसच हे झाला आहे. तर सांगू शकत नाही पाऊस केव्हाही येऊ शकतो. आणि आपण एकच छत्री आणलं आहे. पण हा जो प्लेस वगैरे आहे ना, एक नंबर प्लेस आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघ ही जी भाजी दिसते ना, ही पण भाजी खातात, ही पण भाजी आपण न्यायची आहे. हिला धानगीची की काहीतरी अशी भाजी बोलतात, तिचं आपल्याला पण एक्झॅक्टली नाव नाही माहीत, पण ही पण भाजी खातात. आणि ही भाजी ना तिलकुटामध्ये बनवल्या जाते किंवा कांद्यांमध्ये. बघू शकता कितीशी भाजी आहे. आणि ह्या भाज्या शक्यतो ना अशा डोंगराळ भागालाच सापडतात ह्या भाज्या, अशा किंवा असं सपाटी आहे, बघू शकता. हे भाजीची ओळख पण बघू शकता तुम्ही कशी भाजी दिसते. चला तर आपण जाऊयात वरती. हे दोघे वर गेलेत आणि आता वर जाणं ना खूप रिस्की आहे का, कारण सकाळपासून पाऊस वगैरे पण खूप पडतो आणि कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे ना आता जे हे दगड वगैरे कातळ वगैरे आहेत ना ते गळगळीत वगैरे झाले, ते बघू शकता. त्याच्यामुळे पायाचा थोडा प्रॉब्लेम आहे आपल्या, त्यासाठी आपण काटे वगैरे घेऊन आलो. तर असं वर जायचं आपल्याला, हे बघू शकता वर गेले, असं उभा डोंगर आहे हा. आणि पाय तर खूपच सरतायत, हे बघू शकता इथे पाय सरले, असं उभं असं जायचं आहे. त्याच्यामध्ये वारा पण खूप आहे, वारा जास्त असल्यामुळे ना वर जायला वगैरे भेटत नाही व्यवस्थित. चला तर मित्रांनो आपण जाऊयात. पाऊस वगैरे पण खूप उठलाय मित्रांनो आणि वारा तर खूप बेकार वारा आहे आणि खूप उंच असं डोंगर आपल्या वरती जायचं आहे. वर जाऊया आपण आता, कारण पाऊस नाही तोपर्यंत आपण वर जाऊया. पाऊस पडायला लागला तर ह्याच्यातनं आपल्याला चालायला जमणार नाही. आणि खाली वगैरे बघू शकता बघा पूर्ण चिखल चिखल सारखं झालंय. हे बघा वारा जास्त असल्यामुळे नाही इकडे उंच उंच झाडं वगैरे पण मोडलेत.
मित्रांनो नजारा पण बघू शकता, एक नंबर नजारा असेल, बघू शकता पूर्ण खाली असं तोंड वगैरे, खाली नजारा वगैरे पण बघू शकता मित्रांनो. पूर्ण भात शेतीचे आपले जे तोंडे वगैरे आहेत ना, ऑल टोटल पूर्ण पाण्याने भरले, तेवढा पाणी वगैरे पाऊस वगैरे पण खूप, समोर पाऊस पण बघू शकता तुम्ही किती वाजता उठलाय. त्या साईडला पूर्ण असा पट्ट्याला पाऊस उठलाय आणि इकडे उंच डोंगर असल्यामुळे ना इकडे पाऊस खूप मोठ्या प्रमाणात खाली पडतो पाऊस दूरपर्यंत. चला तर मग आपण पुढे जाऊयात. मला पहिल्या व्हिडिओमध्ये पण देखील बोललेलं होतं, तर बघू शकता आता झाडं वगैरे पण खूप मोठमोठी व्हायला लागली. तर काही दिवसांनी आलात ना तर पूर्ण असं मोठमोठी झाडं दिसणार तुम्हाला आणि खूप असं जंगल दिसणार. त्याच्यामध्ये तुम्हाला जायला वगैरे पण वाटणार नाही, एवढी खूप सारी हे वाटणार तुम्हाला, भीती वगैरे वाटणार. पूर्ण असा खालच्या साईडला बघताय ना पूर्ण असा कडी आहे, हा पूर्ण डोंगर आहे, खूप असं खोलगट गेलं आहे खाली. वरतून जर एखादी दगड वगैरे काय पडली तर डायरेक्ट शेती वगैरे दिसते ना त्या साईडला जाऊन खाली थांबते. अदरवाईज इथे कुठे थांबण्यासाठी जर झाड वगैरे असेल तरच, नाही तर पूर्ण टोटल हा पूर्ण असा डोंगराळ भाग आहे, खूप सारा असा खोलगट दरी आहे आणि त्याच्या वरतून जायला आपली वाट गेली, तर आपण आपल्या वर जायचं आहे. तर पुढे कंटिन्यूच राहा, तुम्हाला मी दाखवेनच.
मित्रांनो बघू शकता, तर आपण आपल्या ठराविक ठिकाणी तर आलो, भाजीच्या ठिकाणी आलो आहोत. पण विषय काय माहिती आहे, इकडे पाऊस कंटिन्यू असल्यामुळे ना जिथे जे बघ हे पाठच्या साईडला आहे ना, तिकडे पुढे जायची गरज नाही. इकडे ना इकडे पाठीमागच भाजी भेटते या साईडला. तिथे आता ना भाजी वगैरे पण नाही उठले, का माहीत नाही का नाही उठले. तर आपल्याला ना हे बघू शकता इकडे असं पुढं हा गेला ना सुयोग, त्या आपल्याला सरळ जायचं आतमध्ये जंगलामध्ये. आणि ते पूर्ण ना असं उतरण आहे, लय डेंजर हे आहे. पाय वगैरे पण खूप सरतात. हे जे बघताय ना तुम्ही, हे पाणी वगैरे सरतले, हे डुकरांनी हे केलेलं आहे. डुकरं वगैरे ह्याच्यात लोळलेत वगैरे, रानडुकरं इकडे खूप बघा, हे पण इथे पण लोळलेत वगैरे, खूप प्रमाणात डुकरांनी हे केले ना इकडे लोळणं वगैरे. आजूबाजूचा नजारा पण बघू शकता तुम्ही. आणि इकडे जर वाऱ्याचा वेग बोललात ना मित्रांनो, तर ह्या साईडला वाऱ्याचा वेग मिनिमम तरी बोललात ना, आता सध्याला जरी बोललात ना तरी 50 ते 60च्या आसपास वारा असतो खूप सारा. आणि हे पूर्ण उंच डोंगर आहे हा, कमीत कमी 500-600 फूट तरी हाईट वरती असेल, त्याच्यापेक्षाही जास्त असेल, तरी एक मी अंदाज सांगितला आहे. तर बघू शकता इकडे बघू शकता, हे डुकरांनी बघा काय केलं, हे पूर्ण असं वाट लावून टाकलं नाही बघा उकरून त्यांच्या ह्याच्याने. तर पुढे कंटिन्यूच राहतो, मला दाखवीन भाजीच्या ठिकाणी. आणि हे बघू शकता इकडे पूर्ण भाजीच आहे. तर ही भाजी आपल्याला अशी काढायची आहे, ही बघा ही भाजी आहे, हे काढायचं आहे. आणि आजूबाजूला बघू शकता तुम्ही कडा कसला डेंजर आहे,
उभा कडे आहे.
हा पूर्ण असा कडा आहे मित्रांनो. आणि समोर जे झाड दिसते ना तर तिकडे
टॉवर बघ आपला.
हा तो टावर आहे आमचा BSNLचा. आणि इकडे पुढे जायचं आपल्याला भाजी काढण्यासाठी.
पूर्ण डेंजर एरिया आहे हा, रेड झोन एरिया. या साईडला येताना ना खूप रिस्की आहे. बघू शकता माझा पण पाय देखील मी देखील पडलो आहे. डेंजर एरिया असं पूर्ण घसरण आहे. तर या साईडला येताना खूप काळजी घ्यावं लागते मित्रांनो. पाय वगैरे सरू नये अथवा कोणतरी जाणकारी माणसाला घेऊन यावं किंवा काटे वगैरे सोबत घेऊन या अशा ठिकाणी, किंवा रशी घेऊन या एखाद्या वेळेस जर का कुठं अडकलं तर तुम्ही त्या रशीच्या सहाय्याने वगैरे जाऊ शकता, येऊ शकता. ही सर्व काळजी घ्यावं लागते. आणि ह्या साईडला ना ही भाजी आहे बघा, ही भाजी काढायची आहे. ही बघू शकतो इथे भाजी आहे. आणि या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही भाजी ह्या साईडला भेटते, बाकीच्या ठिकाणी कुठे भेटत नाही. ही भाजी खूप टेस्टी असते मित्रांनो. या भाजीला तुम्ही कशी बनवू शकता, तिखटामध्ये बनवू शकता बोला, किंवा कांद्याची ज्या पद्धतीने पातीची भाजी बनवतो ना त्या पद्धतीने पण तुम्ही बनवू शकता. भाजी पण खूप चवीला असते, त्यासाठी एवढी रिस्क घेऊन ह्या साईडला सर्वजण येत असतात या भाजीच्यासाठी. तर एवढी काही गरज नाही एवढ्या उंच डोंगरावर यायची आणि ही भाजी काढून घेऊन जायची. आणि ह्या भाजीपासून मित्रांनो मेन गोष्ट म्हणजे प्रोटीन खूप भेटते ह्या भाजीपासून. आपल्या या ज्या पालक भाज्या असतात ना त्याच्यातनं जेवढं भेटत नाही ना तेवढे ह्या भाजीतून भेटतं. हे भाजीचा कुठला साईड इफेक्ट नाही, काहीच नाही, एक नंबर भाजी आहे, नॅशनल पूर्ण भाजी आहे. नाही कुठल्या केमिकल युक्त किंवा खतायुक्त रासायनिक काहीच नाही अशी. तर आपण काढून घेऊ. आणि मित्रांनो ही जी भाजी आहे ना मोस्टली ही या पहिल्या पावसामध्येच भेटते. आणि त्याच्यानंतर ना पाऊस एकदा कंटिन्यू चालू झाला ना हे बघू शकता याच्यावर अशी फुलं येतात आणि अशी फळं येतात. ही फुलं आणि फळं जर जास्त प्रमाणात यायला लागली ना की भाजी कोण खात नाही, मग ती अशी इथून बोलल्या जातात भाजी आणि मग ती व्यवस्थित पण लागत नाही. व्यवस्थित लागण्याचं ना कारण असं आहे की ते शिजत नाही वगैरे व्यवस्थित जाड असल्यामुळे. त्याच्यामुळे शक्यतो जेवढी कवळी असेल ना त्यावेळेस ती भाजी खूप पौष्टिक लागते आणि खायला पण खूप चवदार लागते भाजी. तर आपण काढून घेऊ भाजी. आपल्याला खूप सारी भाजी पाहिजे. आपण पहिले आलेलो त्यावेळेस खूप कमी नेलेली, पण आता आपल्याला जास्त भाजी पाहिजे, तर आपण काढून घेऊया ते तुम्हाला दाखवतो.
तुम्हाला काय भाजीची माहिती द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता.
आणि मित्रांनो तुमच्याकडे ह्या भाजीला काय बोलतात तर कमेंट्समध्ये नक्कीच कळवा, कारण खूप ठिकाणी वेगवेगळ्या नावाने भाजी ओळखली जाते.
तर मला पण देखील या भाजीचं असं नाव तर एवढं पूर्ण प्रॉपर पण माहीत नाही. ह्या भाजीला खूप सारे नाव आहेत. तिला काय फुरशीची भाजी अशी बोलल्या जाते आमच्या इकडे. खूप सारे भाजीचे वेगवेगळ्या पद्धतीने नाव आहेत. तर तुमच्याकडे काय बोलता ह्या भाजीला? बघा भाजीची ओळख पण बघू शकता. ही भाजीची ओळख आहे ना, एकाच आता गव्हाचं वगैरे कसं हे असतं किंवा ह्याचं ऊसाचं वगैरे त्या पद्धतीने पानं वगैरे ते बघू शकता त्याची. आणि मुळकुंड आहे ना, ते कांद्याची पात वगैरे बोलतात ना खाली कांद्याची, त्या पद्धतीनेच आहे. आणि भाजी खूप टेस्टी लागते. शक्यतो ह्या एरियामध्ये कुठेच नाही भाजी, म्हणजे इकडेच भेटते भाजी. आणि ही विकाय जरी बाजारात गेलात ना मित्रांनो, तर खूप ही महाग अशी जाते भाजी. काहीतरी 50 का 60 रुपये जुडी आहे ह्या भाजीची. ह्या एवढी महाग जाते ही भाजी. आणि ही भाजी ना शक्यतो इकडे ह्या परिसरात कुठंच नाही भेटत, आपल्या तालुक्याच्या ठिकाणी पण अशी कुठंच नाही भेटत. ही भाजी जर बोललात ना तर ही भाजी जास्त लोक तर आदिवासी लोकच घेऊन येतात ह्या भाजीला काढण्यासाठी. तर आपण काढून घेऊयात आणि किती भेटते ते तुम्हाला मी दाखवीनच पुढे. तर आपण मित्रांनो भाजी काढून घेऊयात. आपण सेफ्टीसाठी काठी आणलेली आहे, कारण इथं पाय खूप सरत आहे त्याच्यामुळे पाय आपला फ्रॅक्चर आहे.
इथं बघ.
तर आपण भाजी काढून घेऊया. बघा भाजी पण अशा ठिकाणी आहे ना, खूप उंच डोंगरामध्ये आहे भाजी.
स्टार्ट.
तर आपण काढून घेऊयात भाजी मित्रांनो. बघा खूप सारी भाजी आहे. या साईडला वारा पण खूप आहे मित्रांनो. वाऱ्याचा तुम्हाला आवाज येत असेल नाही येत असेल तेही माहित नाही. वारा वगैरे एवढा डेंजर आहे ना, खूप सारा वारा आहे. त्या साईडला बघूया आपल्याला भेटते का. इकडे तर खूप आहे भाजी. या साईडला खालच्या साईडला ना पूर्ण असा कड्या कड्या म्हणजे डोंगर असल्यामुळे ना जास्त त्या साईडला रिस्क वाटतं आपल्याला. तर आपण जरा पुढे बघूया. त्या झाडातनं वगैरे पकडण्याचे कसे हात वगैरे सरला तर पकडू शकतो आपण. इकडे खाली काहीच नाही सपोर्ट, तर पुढे जाऊया. तर ह्या साईडला खूप छान भाजी आहे मित्रांनो, खूप सारी जाड जाड भाजी आहे आणि जशी पाहिजे त्या पद्धतीने भाजी आहे इकडे. तर आपण ती उपटून घेऊयात.
वारा म्हणजे खतरनाक एकदम.
अमेझॉन जंगल आहे,
कुठलं जंगल आहे?
अमेझॉन जंगल, साऊथ आफ्रिकेचं जंगल आहे मित्रांनो.
अमेझॉन जंगल. आईला जंगलापेक्षा काही कमी आहे काय?
इकडे जंगलामध्ये ना जास्त करून जास्त प्राणी बोलतात डुकरं जाम तिथे घेऊन जाय ना पकडून. कशी उपटतात आपल्याला नाही माहीत, आपण डायरेक्ट उपटतो तिला. ते मुलकुंड घेतात घेतात नाही घेतात ते साफ करावं, डायरेक्ट घेऊन टाकू. अजून कुठली पोझिशन झाले नक्की भाजी
तो का भाजी उपटतायत हा बघा. उभा राहा, बघू दे जरा प्रेक्षकांना. हा हो,
काय माहिती
ब्रिटिशकालीन कशाला, आश्मयुगातलीच बोल ना डायरेक्ट. माणसाचा जन्म झाला ना तेव्हापासून भाजी. बघा काय बोलतोय, ब्रिटिशकालीन भाजी.
आणि ह्या भाजीचा ज्याने शोध लावला असेल ना त्याला कुठला तरी चांगला पुरस्कार दिला पाहिजे मित्रांनो. कारण भाजी कशी चवदार असल्यामुळे ना त्या माणसाला शोधलीच पाहिजे. त्यांची बिंटी फाटत आले होते.
त्या माणसाला शोधली पाहिजे, शोधून पकडून पुरस्कार दिला पाहिजे.
तर मित्रांनो पावसाच्या कारणामुळे ना आपण भाजी काय जास्त प्रमाणात काढली ना, जेवढी भेटली ना ती घेतली आणि निघालो. कारण पाऊस बघू शकता समोर, पाऊस खूप कुठला पाऊस, आणि पाऊस पडण्याची भीती नाही आहे, पण जो वारा सुटतोय ना मित्रांनो, तो वारा खूप वेगाने वारा सुटतोय. उंच डोंगर असल्यामुळे ना बेकार वारा सुटतोय. त्यामुळे जेवढी भेटली ना त्याच्यामध्ये आपण समाधान आहोत. जास्त हाव नाही, भले भिजलं तरी चालेल, पण वाऱ्याशी आणि पाण्याची मस्करी डेंजर अनुभव आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण समाधान आहोत.
आणि अनुभव माग बघा, अनुभव सरकलाय.
हा पण पडला आणि तिघजण पण पडलो, पाय वगैरे जाम चालले.
येस,
तर तुम्हाला दाखवतो भाजी तिथे बाहेर पडूया आपण आधी. आफ्रिकेच्या जंगलामधून आपण बाहेर पडूया. आपण भाजी काय आपण तुम्हाला दाखवतो. आपण भाजी वाऱ्यातनं आवाज देखील पण येत नाही, एवढा बेकार वारा इकडे.
इकडे बघ एकदा.
तर बघू शकता आता तुम्हाला दाखवतोय भाजी तर काय काय घ्यायचं आहे बघू शकता. या भाजीला फुलं येतात, हे बघा व्हाईट व्हाईट फुलं आहे. भाजीला हे जास्त प्रमाणात आली ना फुलाने बियाणं वगैरे, मी भाजी खूप दाट होते असं बोलतात तिला, त्याच्यामुळे ना शिजत वगैरे नाही, नॉर्मली शिजायला वगैरे कमी शिजते, त्याच्यामुळे चवीला व्यवस्थित लागत नाही. आणि कवली असेल ना म्हणजे अशी पटकन मोडते अशी या पद्धतीने, तर ती व्यवस्थित लागते खायला. ती एवढी सारी आपल्याला भाजी भेटते. त्या भाजीसाठी घेतलेली मेहनत खूप होती मित्रांनो. पाय सगळे कपडे वगैरे पण बघू शकता. तर आपण भरून घेऊया. काय होत नाही, काय पण टाकलं तुझा हात तर क्रेझी अवॉर्ड मध्ये बघशील तर शंभूर कसा येतो काय. तर आपली भाजी भरून घेऊ.
चल लवकर भर, पाऊस सुटलाय बघा. पाऊस आलाय भरपूर, पावसाचं वातावरण झालं.
तर तुला हात
इथं तर पडतोय हा बघा कुठंतरी. बघा, ढग उतरलेत.
आणि हात माझा हात पाय.
हे बघा, डबल मेहनत करायला झाले मोहित काकाला.
तर भाजी घेऊन झाले मित्रांनो. आणि पाऊस वगैरे पण खूप आलाय आता, खूप म्हणजे खूपच. बघू शकता आजूबाजूला पाऊस पडला ना तर पूर्ण असं धुका आहे आणि पाऊस वगैरे उठलाय पण खूप आणि वाऱ्याचा वेग पण खूप आहे. तर आपल्याला लवकरात लवकर ना खाली जायचं आहे. या डोंगरात आपल्याला ना जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला खाली उतरायचं आहे लवकरात लवकर.
आणि इकडे धुकं वगैरे बसलंय ना, ते एकदम डेंजर असं धुकं वगैरे पण पडलंय. त्याच्यामध्ये ना वाऱ्याचा वेग खूप वाढला आहे या प्रमाणात. चला तर आपण लवकरात लवकर खाली जाऊयात, जेवढं शक्य होईल तेवढं खाली जाऊयात. या व्हिडिओ इथे स्टॉप करूया मित्रांनो आपण. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि जर आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला तर बाय, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या, टेक केअर.